श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक प्रक्रियेत प्रारूप प्रभाग तसंच गटरचना घोषित. जिल्ह्यात पुरामुळे दहा जणांचा मृत्यू, शेतपिकांचंही मोठं नुकसान आणि नांदेडची विमानसेवा पूर्ववत सुरू.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना घोषित करण्यात आली आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत या प्रभाग रचनेवर आक्षेप स्वीकारण्यात येणार आहेत. प्रभाग पद्धतीनं होणाऱ्या या निवडणुकीत एका प्रभागात चार नगरसेवक राहणार आहेत. एकूण वीस प्रभागात एक्क्याऐंशी नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी प्रशासकीय तयारी केली जात असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी दिली. जिल्हा परिषदेची गट रचना तसंच पंचायत समितींची गण रचनाही प्रसिद्ध करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे ओबीसी प्रवर्गातल्या महिलेसाठी राखीव झालं आहे. जिल्ह्यात पूरपरिस्थितीमुळे महिनाभरात दहा जणांचा मृत्यू झाला. लेंडी धरणातील बाधित क्षेत्रात पूर निर्माण झाल्यामुळे हसनाळ गावातल्या पाच जणांचा मृत्यू झाला. किनवट तालुक्यातही दोघांचा तर नांदेडमध्ये दोघे जण पुराच्या पाण्यात वाहून गेले. उमरी रेल्वे स्टेशनचे अधीक्षकही पुराच्या पाण्यात वाहून गेले. अतिवृष्टी आणि पुरामुळे पहिल्या टप्प्यात नांदेड जिल्ह्यात सव्वा तीन लाख शेतकरी प्रभावित झाले. जिल्ह्यात सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे तीन लाख पंचवीस हजार शेतकरी बाधित झाले. दोन लाख एकोणसत्तर हजार हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांचं नुकसान झालं. जिल्ह्यात खरीप हंगामात चार लाख पन्नास हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड झाली असून दोन लाख हेक्टर क्षेत्रात कापूस आहे. उडीद आणि मूग डाळीचं तीस हजार हेक्टर क्षेत्र आहे. या पिकांना अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसला. त्याचवेळी नदीकाठच्या ऊस पिकाचंही मोठं नुकसान झालं आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या पूरपरिस्थितीत झालेल्या नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली. जिल्ह्यात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बचाव कार्यासाठी भारतीय सैन्य दल, एसडीआरएफ आणि स्थानिक प्रशासनानं मोठ्या प्रमाणात बचाव कार्य केलं. अनेक कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं. भारतीय सैन्य दलाच्या वतीनं प्रभावित नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिरं आणि अन्न वितरण केंद्र उभारण्यात आली होती. नांदेड जिल्ह्यात दोन वेळा भारतीय सैन्य दलाला पाचारण करण्यात आलं होतं. नांदेड विमानतळाच्या धावपट्टी दुरुस्तीसाठी बावीस ऑगस्टपासून बंद झालेली विमानसेवा दहा सप्टेंबरपासून पुन्हा सुरू झाली. विमान उड्डाणासाठी आवश्यक असलेल्या सर्व दुरुस्त्या करण्यात आल्या. नांदेड विमानतळावरून पुणे, दिल्ली, हैदराबाद, अहमदाबाद, बंगळुरू या मोठ्या शहरांसाठी नियमित विमानसेवा सुरू असून चांगला प्रतिसादही मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत जिल्ह्यात सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. याच्या तयारीचा भाग म्हणून तहसील कार्यालयात उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. सेवा पंधरवडा तीन टप्प्यात राबवण्यात येणार आहे.
नांदेडहून मुंबईसाठी वंदे भारत एक्सप्रेस सव्वीस ऑगस्टपासून सुरू झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन पद्धतीनं या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. नांदेड रेल्वे स्थानकावर खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, दक्षिण मध्य रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक सत्यप्रकाश, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यासह मोठ्या संख्येनं प्रवाशांची उपस्थिती होती. नांदेड जिल्ह्यात गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. नांदेड शहरी भागात एक हजार तर ग्रामीण भागात तीन हजारांहून अधिक श्री गणेश मंडळांकडून श्रींची स्थापना करण्यात आली होती. विसर्जनासाठी नांदेड शहरात अठ्ठावीस मूर्ती संकलन केंद्र होती. महापालिकेनं पंचवीस हजार मेट्रिक टन निर्माल्य संकलित केलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री गणेश आरोग्याचा या अभियानांतर्गत समुदाय आरोग्य शिबिरांना नांदेड जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. नांदेडमध्ये एकूण तीनशे चौदा आरोग्य शिबिरं घेण्यात आली. त्यात सतरा हजार चारशे चव्वेचाळीस रुग्णांनी आरोग्य तपासणी करून घेतली. अर्धापूर इथल्या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून नांदेड इथं आयोजित लोक अदालतीत चार कोटी बहात्तर लाख रुपयांचा मालमत्ता कर वसूल करण्यात आला. दोन हजार सहाशे त्र्याऐंशी मालमत्ताधारकांनी थकबाकीवरील शास्तीत ऐंशी टक्के सूट योजनेचा लाभ घेतला. केंद्र सरकारच्या नीती आयोगामार्फत राबवण्यात आलेल्या संपूर्णता अभियानात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते किनवट इथं करण्यात आला. किनवट तालुक्यानं राज्यातल्या सत्तावीस तालुक्यातून तिसरं स्थान मिळवून यश प्राप्त केलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पुणे इथल्या एस्पायर नॉलेज स्किल्स कंपनीतर्फे तेरा सप्टेंबर रोजी मेगा जॉब फेअर घेण्यात आला. तीस कंपन्यांच्या प्रतिनिधींनी जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना वीस सप्टेंबर रोजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नियुक्ती आदेश देण्यात येणार आहेत.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.